नमस्कार. जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. पाहू शकता आज आमच्या भागात मुसळधार पाऊस आहे आणि मुसळधार अशा पावसात रानात आलेला आहे. या बाजूला आपली चिंगी, मंगी आणि रंगी चरत आहेत. सर्वात वरती आहे ती आपली चिंगी, त्याच्या खाली ते आहे ती रंगी, म्हणजे सुंदरी देखील म्हणून सुंदरी देखील म्हणू शकता. आणि त्याच्या खाली आहे ती आपली मंगी. तर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. तुम्ही कोणत्या भागातून आहात, तुमच्या भागात पाऊस आहे का, कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार असा पाऊस चालू आहे आणि रेड अलर्ट देखील देण्यात आला आहे. काही भागात शाळेला सुट्टी देण्यात आली. असाच आमच्या भागात देखील पाऊस सध्या चालू आहे. सकाळपासून सकाळपासूनच पाऊस चालू आहे. तुमच्या भागात पाऊस आहे का नाही सांगा. को कोणत्या भागातून बोल कोणत्या भागातून आहात तुम्ही?
पाहू शकता या बाजूला दिसतंय ते आमचं गाव आहे आणि मी सध्या डोंगरावरती आहे आणि सर्वत्र धुकं पसरलंय. पाऊस देखील चालूच आहे. या बाजूला देखील पाऊस चालू आहे. आता मित्रांनो पाऊस पडायला लागल्यापासून चांगलं गवत फुटलंय गुरांना. तुम्ही कोणत्या भागातून आहात? तुमच्या भागात पाऊस आहे का नाही? मित्रांनो उद्या एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडणार होतं, शिव तक्रार केसरी, निरा शिव तक्रार थोपटी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. ते मैदान पावसामुळे कॅन्सल झालंय. उद्याच अजून एक असं भव्य दिवस एक दुसरा एक बैल मैदान पार पडतं या भुरकवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. नक्कीच ते शिवतक्रार केसरी मैदान रद्द झाल्यामुळे या दुसरा बैल मैदानात आपल्याला स बऱ्यापैकी टॉपच्या नंदी पाहताना दिसतील. कारण एकवीस तारखेला देखील एक भव्य दिवस सरकार केसरी मैदान पार पडतंय बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी. आणि त्याच दिवशी आता जे मैदान पार पडलं त्याचंच आजच मैदान पार पडतंय त्याच फाटीवरती, ते म्हणजे चौधरवाडी फाटीवर. नक्कीच त्या त्या फाटीवर देखील टॉपचे नंदी पाहताना दिसतील. त्यामध्ये द्वारलेचा हरण्या सातशे बावीस जो पुसेगावचा एक नंबरचा मानकरी आहे आणि आता झालेला आहे पेडगाव हिंद केसरी देखील एक नंबरचा मानकरी आहे, तो आपल्याला पाहताना दिसणार आणि त्याच्यासोबत पाहणार आहे कार्तिक विसापूरकरांचा. त्यामुळे नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागते. हीच गाडी आपल्याला गुरसाळे फाट्यावरती पाहताना दिसली होती आणि त्या गुरसाळे फाट्यावरती एक नंबरचे मानकरी आहे. तर नक्कीच पुन्हा एकदा त्या जोमात त्याच स्पीडमध्ये पाहण्यासाठी सज्ज आहेत कार्तिक आणि द्वारलेचा हरण्या सहाशे बावीस. मित्रांनो शिव तक्रार केसरी मैदान पार पडणार होता ते कॅन्सल झाले. मग त्या मैदानात पाहणार होता तो म्हणजे सोन्या बावीस अकरा. नक्कीच तो आपल्याला नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसेल बघूया. एकवीस तारखेला पाहताना दिसेल सरकार केसरी मैदानात का हिंद केसरी मैदानात, बघूया. फिक्स अपडेट देण्याचा मी प्रयत्न करेनच.
त्याचबरोबर मित्रांनो, बैलगाड्या क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर जो आत्ताच बाराव्या हिंदकेसरी झालाय तो देखील सज्ज आहे सरकार केसरीचं मैदान गाजवण्यासाठी. त्या मैदान पायरा नक्की कोण असेल? बरीच चर्चा चालू आहे की स बकासूरसोबत आपल्याला चिमण्या पाहताना दिसेल. बघूया या जोडीचा संपूर्ण महाराष्ट्र वाट बघतोय. नक्कीच ही जोडी जेव्हा केव्हा एकत्र येईल तेव्हा धुमाकूळ घालेलच. तर बघूया शिवतक्रार सरकार केसरी मैदान नक्की बकासूरसोबत कोण पळतंय. आणि नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के म्हणजे शंभर टक्के आपण समजू शकता बकासूरसोबत पायरा फिक्स झाला अशी चर्चा चालू आहे. ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. बघूया मित्रांनो, या बकासूर आणि लखन या जोडीला देखील तुफान स्पीड लागते आणि बरेच दिवस झाले ही जोडी एकत्र आली नाही. नक्कीच पुन्हा एकदा सरकार केसरी मैदान गाजवताना दिसेल. बघूया, जर शंभर टक्के फिक्स पायरा झाला तर नक्कीच अपडेट देण्याचा मी प्रयत्न करेनच. मित्रांनो, काय कोणताही प्रश्न विचारू शकता तुम्ही, कोणत्या भागातून बोलताय, कोणत्या भागातून आहात, तुमच्या भागात पाऊस पडतोय का नाही, कमेंट करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्वच अपडेट देण्याचा मी प्रयत्न करतो आपल्या चॅनलवरती. त्यानंतर मित्रांनो, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. मथुर नक्की कोणत्या मैदानात पळेल? तर मथुर देखील सरकार केसरीच्या मैदानात पाहताना दिसेल अशी चर्चा चालू आहे. बघूया मित्रांनो नक्की कोणत्या मैदानात पळतोय आणि जर पाहिला तर मथुरसोबत कोण पळेल? तर बऱ्यापैकी चर्चा चालू आहे की मथुरसोबत आपल्याला भोंगा पळताना दिसेल. बघूया नक्की कोण पळतंय आणि जर भोंगा नसेल तर नक्कीच एक टॉप पायऱ्यात मथुर आपल्या पळताना दिसेल, कारण मथुर बघूया मित्रांनो मथुर नक्की कोणत्या मैदानात पळतोय, कोणासोबत पळतोय, फिक्स अपडेट देण्याचा मी प्रयत्न करेनच. पण चर्चा चालू आहे की मथुर सरकार केसरी मैदान पाहताना दिसेल, घोटच्या सर्जेसोबत पाहताना दिसेल, अशी देखील चर्चा चालू आहे.